पोरो नमस्कार. पहा, लक्षात घ्या, गेली दहा पंधरा एक महिना झाला असेल, मग दहा बारा क्लास झाले असतील, त्याच्यानंतर तो डायलॉग घालला असेल की तुमचा क्लास नाही, पण बाकीच्या स्टाफनं, कारण आपल्या क्लासचा लोगो आहे पोरो, फीस कमी पण यशाची हमी. आणि मी तुम्हाला वारंवार म्हणत असतो की ऑनलाईनच नाही, ऑफलाईनमध्ये बी सध्या जर आपण मार्केट पाहिलं तर सर्वाधिक मुलं आहेत आपल्याकडनं. टार्टी बार्टीचं टेंडर आहे, म्हणजे ते मुलं दाखवायची आपल्याला गरज नाही आहे. फ्रेशर पोरग आपल्याकडे दहावीचे जवळपास आठशे ते नऊशे पोरांचं ॲडमिशन आपण पेंडिंग ठेवलं आहे. सप्टेंबरनंतर त्या पोरांना आपण हॉस्टेलला बोलवणार आहोत. पण मी नेहमी म्हणत असतो की ज्या पोराला काहीतरी आगळं वेगळं करायचं आहे, आणि कसं असतं माहिती आहे का, घर असेल तर घर हे चार भिंतीवर उभं राहते. केवळ मी एकट्यानं किती बेजार झालो, जोपर्यंत माझं काम माझ्या टीमकडं शिक्षकाकडे वाटून देणार नाही तोपर्यंत प्रत्येक विषयाला मी तुम्हाला न्याय देऊ शकणार नाही. आणि म्हणून मुख्य गोष्ट काय पोरो की ते करत असताना मी नेहमी तुम्हाला एक वाक्य बोलत असतो की मत कहो सर पर बोझ ज़्यादा है, ये बताओ दोस्तों तुम्हारा इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर हम जरूर देंगे, ये वादा हमारा है. आणि मग हे करत असताना जर आपण टीम आपण पाहिली तर ह्या लोकांना तुम्ही ओळखता, त्याच्याबद्दल मला जास्त बोलायची गरज नाही. मग याच्यामध्ये पहा, खलसे सर आहेत, इंग्रजी शिकवतात. ॲपमध्ये दहा बारा लेक्चर मी एक काय करतो फ्री करतो, ते पहा. आणि जर तुम्हाला बेटर दॅन बेस्ट वाटलं, फीस काय आहे ते त्या त्या ॲपमध्ये गेल्यावर कोणती बॅच तुम्हाला घ्यायची, प्रत्येक बॅच आहेत त्या बॅचमध्ये गेल्यावर प्रत्येक शिक्षक आता प्रत्येक बॅचला शिकवणार आहेत. पोलीस भरतीच्या पोरांचं म्हणणं आलं काकडे सर आम्हाला शिकवणार आहेत का नाही, शिकवणार आहेत. पोलीस भरतीच्या पोरांचं म्हणणं आलं उमेश पाटील सर शिकवणार आहेत का नाही, ते बी शिकवणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला तुम्ही कदरून जासाल एवढे लेक्चर त्याच्यामध्ये दिसतील. सोबत आपण पी डी एफ द्यालोत. आता पहा, मुख्य गोष्ट आहे, खलसे सर इंग्रजी शिकवतात, आशिष मगर सर आहेत, हा तर मगर सर मराठी शिकवतात, यांचे लेक्चर तर आपण प्रत्येक बॅचला केलेले आहे. सुमित काकडे सर बुद्धिमत्ता घेणार आहेत, कळलं का. त्याच्यामध्ये काही बॅचला बुद्धिमत्ता जर पेपर सेट जरी म्हणला आपण तर तो आपण उमेश पाटील सरांकडे देऊया आणि बाकी उर्वरित पूर्ण बुद्धिमत्ता कोण घेईल, काकडे सर घेतील. विज्ञान किरण आंबोरे सर आहेत, हे चालू घडामोडी घेणार आहेत. सचिन kangane sir पेपर सेटचं एक्सप्लेनेशन घेतील काही बॅचला. उमेश पाटील सर विज्ञान घेणार. आणि ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झाम असतील म्हणजे एन टी पी सी असेल, आर पी एफ आहे, S S C G D आहे, त्याची बुद्धिमत्ता आणि विज्ञान सरला मी कव्हर करायला लावणार. आता चोपडे सर भूमिती घेतात. एनी ॲव्हरेज पोलीस भरतीचे जे पेपर सेट असतात त्यांचं एक्सप्लेनेशन सरला मी घ्यायला लावेल, किंवा बाकीचे जे पेपर असतील सेंट्रल गव्हर्नमेंटचे त्यांचं एक्सप्लेनेशन चोपडे सर घेतील. मग बाकीच्या डोक्यात प्रश्न पडेल काहीच्या, तू काय करणार आहे? हा, तर एवढं भेटून सर्व तर क्लास व्हायलेत आपले, त्याच्यात गणिताचा सिलेबस आणि जी एसचा सिलेबस मी घेणार आहे. जी एसला पुन्हा याच्यामध्ये एक शिक्षक आपण ॲड केलेत, त्या सरांचं नाव आहे जाधव सर. सध्या तुम्ही त्यांचा क्लास पाहिला असेल, प्राचीन मध्य भारताचा इतिहास.
एकोणीस वर्षाचा अनुभव आहे. माणूस वयानं ज्येष्ठ आहे, पण लक्षात घ्या वागण्यानं आणि शिकवण्याच्या बाबतीत तरुण आहे. कारण तुम्ही शरीरानं म्हातारे असले तरी चालते, मात्र तुमची कृती जी काय ती तरुण असायला पाहिजे. मग त्यासाठी मी आवर्जून म्हणलो, घर आहे, घर हे चार भिंतीवर उभं राहते, तर त्या चार भिंतीपैकी छत्रपती संभाजीनगरची टीम आहे, प्रॉपर परभणीची टीम आहे, लातूरची टीम आहे, एवढ्यानं मिळून आपण V K class महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेलं आहे. आज आपण आपलं बारकं पुस्तक पाहिलं असेल तर हे शालेय जीवनात देखील लेकरापर्यंत पोहोचले, कळलं? तर मी काकडे सर आणि उमेश पाटील सरांना विनंती करतो की आपण समोर यायचे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही माईच्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. मैजीप काळी आहे, नाही तर झोपेत मरणार तुम्ही. मी काकडे सरांना विनंती करतो की तुम्ही लेकरांना बोला जरासं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी Vitthal kangane सरांकडे कार्यशाळेचं आयोजन होतं, पण त्यानिमित्ताने सरांनी ज्या ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या की आपल्याला लेकरांसाठी खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, मिनिमम फीसमध्ये लेकरांना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी द्यायच्या आहेत, तर त्याच अनुषंगानं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, वारंवार वारंवार kangane सरांनी टी सी एस पॅटर्नवर जे बोट उचललेलं आहे, निश्चितच त्यांची जी मागणी आहे ती सरकार पूर्ण करेलच की ठीक आहे, तुम्हाला टी सी एस पॅटर्न नाही हटवायचा, नका हटवू, पण विद्यार्थ्यांना कमीत कमी फीसमध्ये ती परीक्षा देऊ द्या. जी हजार फीस आहे ती तीनशेवर, दोनशेवर, शंभरवर आणून टेकवा, तर ती मागणी सरांची निश्चित लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि मित्रांनो, ह्या कुठलाही पॅटर्न असू द्या, आमची सगळी शिक्षक मंडळी तुमच्या समोर अगदी तत्परतेने सगळा कंटेंट एवढा जबरदस्त पद्धतीने मांडतील की पॅटर्न कोणताही असो, तुम्ही अगदी त्याला दणदणीतपणे जे आपण पेज फाडणे म्हणतोय ना, तसं पेपर फाडून मोकळे होताल तुम्ही. ही तुम्हाला निश्चित kangane सरांच्या वतीने मी गॅरंटी देतो मित्रांनो. धन्यवाद सर.
उमेश पाटील सर.
जय हिंद मित्रांनो. जसं आता काकडे सर बोलले, kangane sir बोलले, तर एक लक्षात घ्या, ही महाघोषणा जी आपण आज टायटल दिलेलं आहे, या महाघोषणेचा अर्थ असा आहे की जे तळागाळातील शेतकरी वर्गातील पोरं असतील किंवा मजुरांचे पोरं असतील, ज्यांना फीस परवडत नाही, की जे मोठे मोठे फीस भरून आपण क्लास करतो, तर ते कमी फीसमध्ये ही पूर्ण जी टीम आहे, मग छत्रपती संभाजीनगरची असेल, लातूरची असेल, परभणीची असेल, हे सगळे एकत्र येऊन kangane सरांसोबत त्या विद्यार्थ्यांना अध्यापन करण्याचं काम आम्ही करणार आहोत. मग कोणतीही बॅच असो, म्हणजे टी सी एसची, I B P एसच्या पॅटर्न असो किंवा इकडे जर बघायला गेलं तर पोलीस भरती असेल किंवा ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्या बॅचेस असो, तर ही संपूर्ण टीम तत्परतेनं तुमच्या समोर हजर असणार आहे. मग विषय हा तुमचा जो आहे की अध्यापन, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस हे सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कारण की kangane सरांनी जे हातात वसा घेतलेला आहे की विद्यार्थ्यां महाराष्ट्रातली जेवढे पण तळागाळातील विद्यार्थी आहे की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आमचा विद्यार्थी अधिकारी घडायला पाहिजे, प्रत्येक घरामध्ये हा जो वसा घेतला, या वसाला आम्ही सोबत पूर्ण टीम सरांसोबत आहे. आणि त्याच पद्धतीने काकडे सरांनी आत्ता जे सांगितलं की T C S I B P एसचा जो मुद्दा आत्ता उचलला गेलेला आहे, त्या मुद्द्याला हात घालत असताना शंभर टक्के आपल्याला ती फीस कमी करायची आहे आणि ती करत असताना महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, तमाम विद्यार्थ्यांनी माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी kangane sir असतील किंवा आमची पूर्ण टीम असेल त्यांना तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं, कारण हे जरी आम्ही लीड करत असो परंतु हे सगळ्यांचं तिथं काम असणार आहे. तर आपण यानंतर जसं ही जी महाघोषणा आरंभ बॅचची आहे तर मी सरांना अशी विनंती करतो त्याबद्दल थोडं सरांनी बोलावं म्हणून.
पहा, लक्षात घ्या पोरो, ही जी बॅच आहे ही बॅच आपण उद्यापासून स्टार्ट करायला आहोत. म्हणजे प्रत्येक बॅचला तुम्हाला उद्या शेड्यूल वाईज आज मी टाइम टेबल तयार करेल. Kakade sir, Umesh Patil sir, Khalse sir, Magar sir है ना, त्यानंतर चोपडे सर. तर आज सरांची कार्यशाळा आहे. ऑफलाईनच्या पोरांना विनंती आहे, तुमचं विज्ञान, तुमची बुद्धिमत्ता आणि सोबत पुन्हा बुद्धिमत्ता, त्यानंतर गणित आणि जी एस मराठी यासाठी आपण कार्यशाळेच्या माध्यमातून सर तर यांना सांगितलं बाबा फक्त कार्यशाळा म्हणजे एकच प्रकरण या, पण ते एका प्रकरणाची पूर्ण चिरफाड करा. तर ऑफलाईनला पण दर रविवारी सरांचा इथं क्लास असेल आणि बाकीचे दिवस ऑनलाईनमध्ये दोनपासून आपली सुरुवात करायला होतो आपण रात्रीचे साडेनऊपर्यंत. त्याचं टाइम टेबल प्रत्येक बॅचमध्ये येईल, कुठल्याही लेकरांचं नुकसान होणार नाही. गोरगरिबांच्या लेकरांच्या भरोशावर आपले दिवस बदललेले आहेत. तर देवाला एवढीच विनंती करतो की आपल्या जे पाय आहेत ते जमिनीवरच राहो आणि गोरगरीब लेकरांचं भलं हो. आतापर्यंत क्लास झाला नाही त्याबद्दल हृदयाच्या तळापासून आभार माग क्षमा मागतो, पण येणाऱ्या का तुमच्या क्लासमध्ये कुठलाही गॅप पडणार नाही आणि लवकरात लवकर तुमचा सिलेबस कव्हर करू, स्वतःला तेवढं पी डी एफ देऊ, सोबत टेस्ट सिरीज देऊ आणि महाराष्ट्रात दणक्यात या वर्षी काय ना अबकी बार पाचशे पार हा निकाल दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. V K class academy आणि V K class ह्या ॲपवर सर्वांनी जॉईन व्हा, इतर लेकरांना माहिती कळवा. कमी फीस पण यशाची पक्की हमी या तत्वावर आपल्याला चालायचंय. सोबत तुम्ही पण आले पाहिजे. मैं चलता गया लोग बनते गए और कारवा बदलता गया, याच म्हणीप्रमाणे आपण आपल्या घराचं चित्र आणि चरित्र बदलण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही देखील जे प्रेम दिले ते प्रेम तसंच राहू द्या. येणाऱ्या काळात तुमचे देखील दिवस दिवस बदलले पाहिजे आणि तुमच्या कृपेनं आमचे दिवस बदलतच आहेत, यात काही शंका नाही. सर्वांचे आशीर्वाद आणि सर्वांची साथ अशीच सोबत ठेवा. थांबतो. जय हिंद, जय भारत.
जय हिंद.